आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. उद्याचा निकाल, देवेंद्र फडणवीस यांचं मोठं विधान, शाई पुसण्याच्या प्रकारावरून सूचक विधान. महानगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्षांकडून सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कारभारावर शंका उपस्थित केली जाते. आज सकाळपासून सुरू असलेल्या मतदानानंतर बोटावर लावली जाणारी शाई पुसली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यंदा मतदान करणाऱ्या नागरिकांच्या बोटावर शाईऐवजी मार्करने खून केली जाते, पण ही मार्करने केली जाणारी खून पुसली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आई आणि पत्नीसोबत नागपूरमध्ये मतदान करण्यासाठी गेलेत. तिथं मतदान केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान मुख्यमंत्र्यांना बोटावर लावली जाणारी शाई नसून मार्कर आहे, ते पुसले जात आहे याबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी असं आहे की पहिल्यांदा तर या सर्व गोष्टी निवडणूक आयोग ठरवतं. यापूर्वी अनेक वेळा मार्कर पेन वापरण्यात आले. तथापि जर कोणाचा काही आक्षेप असेल तर निवडणूक आयोगाने या संदर्भात लक्ष द्यावं. मात्र मला असं वाटतंय काही लोक उद्याचा निकाल प्रेम करून निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची तयारी करतायत, हे मात्र स्पष्ट दिसतंय असं म्हटलंय. राज्य निवडणूक आयोगाकडून यंदा मतदानासाठी शाईऐवजी मार्करची किट उपलब्ध करून देण्यात आल्याचं महापालिका प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. हा मार्कर दोन हजार बारा पासून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वापरला जात असल्याची माहिती निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं शेवटच्या क्षणी घेतलेले काही निर्णय वादग्रस्त ठरतायत. निवडणूक आयोगानं आता पीएडीयू नावाचं नवीन मशीन आणलंय. Printing auxiliary display unit machine असं त्याचं नाव आहे. मुंबईतील काही वॉर्डमध्ये ईव्हीएमला बॅकअप म्हणून यंत्र वापरलं जाणार आहे. निवडणूक आयोगानं शेवटच्या क्षणी याबाबत माहिती दिल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. यापूर्वी कधी पीएडीयू मशीन वापरण्यात आलं नव्हतं, मग निवडणूक आयोगानं आत्ताचं मशीन का वापरलं असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला. यंदाच्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून मतदान प्रक्रियेत शाईऐवजी मार्करचं किट उपलब्ध करून देण्यात आलं अशी माहिती महापालिका प्रशासनानं स्पष्ट केली आहे. निवडणूक आयोगाच्या मते हा मार्कर दोन हजार बारा पासूनच विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वापरला जातो. निवडणूक आयोगानं शेवटच्या क्षणी घेतलेले काही निर्णय वादाचा विषय ठरतात. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट या नावाचं यंत्र नवीन आहे. हे यंत्र ईव्हीएमला बॅकअप म्हणून काम करणार आहे. मुंबईतील काही ठिकाणी मतमोजणीवेळी तांत्रिक अडचण आल्यास मतसंख्या प्रदर्शित करण्यासाठी त्याचा वापर केला जाणार आहे. विरोधकांनी या यंत्राबाबत शेवटच्या क्षणी माहिती दिल्याचा आरोप केला. यापूर्वी कधीही पीएडीयू मशीनचा वापर झाला नाही, त्यामुळे यंत्र आता अचानक का आणला असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. निवडणूक आयोग आणि प्रशासनानं स्पष्ट केलं की हे यंत्र फक्त अत्यंत अपवादात्मक परिस्थितीतच वापरलं जाईल आणि सामान्य प्रक्रियेत त्याचा वापर होणार नाही. मुंबईसाठी एकूण एकशे चाळीस अशी पीएडीयू यंत्र उपलब्ध करून देण्यात आली.